स्वप्नात येऊनी हृदय तू शिराव, प्रेमाच्या ग सारी रात चिंब चिंब भिजाव. स्वप्नात येऊनी हृदय तू शिरा.
किती गोड झोपलाय ना. आज तू माझ्यासाठी चहा बनवशील.
हे बायकांचं काम फक्त बायकाच करू शकतात.
आधी नाहीये का घरात?
आधी ऍक्च्युली अंघोळ करायला गेलेत.
बाई तुमच्यावर प्रेम करते बाई, प्रेम.
I love you direct.
अरे
काय झालं?
सोडू नको आधी त्याला.
तिचा नवरा तुमची काही पूजा करणार?
मग आज आपण ऑफिस कॅन्सल करूया.
येस.
स्वप्नात येऊनी हृदय तू शिरावा, प्रेमाच्या रे सरीना चिंब चिंब भिजावा. स्वप्नात येऊनी हृदय तू शिरावा, प्रेमाच्या रे सरीना चिंब चिंब भिजावा.
रेल्वे ट्रेन ऍक्सिडेंट मध्ये मेलाय.
गेट बंद करने के बाद में वो वाला गेट बंद करने गया.
अरे साहेबांचा फोन आहे.
ओके, बाबू आणि पक्याची खबर मी घेतो.
हो साहेब.
गेम बजेट आला. ठेव ठेव. जे आईला जे टेन्शन होतं तेच झालं.
काय झालं?
पोलीस. ए, ए, बाजू.
बोल का लफडा होता?
क्या बकवास कर रही हो?
ओ काका, घेऊन जायला डेड बॉडी दाखवा.
बाबू इधर ही बैठा है.
हे साफ साफ दिसतंय की हे ऍक्सिडेंट नाहीये.
कोची आहे? ए बाय, कशाला डोक्याला ताप देतेस? हो बाजूला.
स्वप्नात ग येऊनी हृदयी तू शिराव.
नवरा तुझाच आहे का? भाग नीट.
नाही पाहिजे त्याला मला.
बघ ना.
एका चोराने माझा मोबाईल मारला.